नव्या संसद भवन उभारणीसाठी Chandrapur गडचिरोली जिल्ह्यातील उत्तम प्रतीचे सागवान लाकूड वापरण्यात आले. आता पंतप्रधान कार्यालयातील सर्वच फर्निचर उभारणीसाठी चंद्रपुरातून सागवान लाकूड रवाना करण्यात आले आहे. राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते मंगळवारी समारंभपूर्वक हे लाकूड रवाना करण्यात आले. सुमारे 3028 घनफूट लाकूड वनविकास महामंडळाच्या माध्यमातून ऑर्डरप्रमाणे तयार करून सज्ज करण्यात आले होते. याआधी संसद भवन, अयोध्येतील श्रीराम मंदिर व भव्य भारत मंडपम सभागृहात देखील चंद्रपूरचे उच्च प्रतीचे सागवान लाकूड वापरले गेले आहे. Chandrapur गडचिरोलीच्या जंगलात निसर्गतः उपलब्ध असलेले सागवान लाकूड दीर्घकाळ टिकणारे असल्याने याची निवड करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची खुर्ची देखील याच लाकडाने तयार होणार असून चंद्रपूरकरांचा स्वातंत्र्य लढ्यातील सहभाग लक्षात घेता ही खुर्ची पुढील काळात दहशतवाद, नक्षलवाद व जातीयवाद चले जाओ हे कणखरपणे सांगण्यासाठी उपयोगात येईल अशी भावना सुधीर मुनगंटीवार यांनी याप्रसंगी व्यक्त केली. गेली काही वर्षे वनविकास महामंडळ व वन विभागाने केलेल्या कामाचेही त्यांनी कौतुक केले. बघूया वनमंत्री सुधीर मुनगंटीवार या प्रसंगी काय म्हणाले ते.
आनंदाचा क्षण आहे. महाराष्ट्राच्या राज्यगीताची जेव्हा निवड केली तेव्हा दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा हे त्या राज्यगीताचे शेवटचे शब्द आहे. आणि आज महाराष्ट्राच्या वनविभागाला FDCMला पंतप्रधान कार्यालयासाठी लागणारं सर्व टिकवूड याचा ऑर्डर आला. पंतप्रधान मोदयांची खुर्ची सुद्धा ही आता बल्लारशाच्या काष्टापासून तयार होणार आहे. या अगोदर प्रभू रामाचं अयोध्येचं मंदिर, नवीन संसद भवन, भारत मंडपम, आता पुढे त्याच्या पंतप्रधान महोदयांचं पूर्ण कार्यालय, पंतप्रधान महोदयाच्या कार्यालयातील कॅबिनेट सभागृह असेल किंवा द्विपक्षीय देशाच्या चर्चेसाठी असणारं सभागृह असेल, माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या कार्यालयासोबत त्यांच्या खुर्चीसोबतच प्रिन्सिपल सेक्रेटरीच्या कार्यालयाचं काम असेल, हे सर्व आता FDCM च्या माध्यमातून काष्ट पाठवण्यात येते आहे. तर शेवटी हा जिल्हा जगामध्ये सर्वात जास्त वाघ आहे, तर या वाघाच्या भूमीतून जाणारी जेव्हा तयार होणारी खुर्ची आहे ही शूरतेचं वीरतेचं प्रतीक असेल. याच जिल्ह्यामध्ये पहिला तिरंगा ध्वज 16 ऑगस्ट 1942ला फडकला, युनियन जॅक खालती आलं. मला वाटतं की तेव्हा चले जाओ आंदोलनात आमचा पहिला जिल्हा होता जिथं देशभक्त शहीद झाले. आता इंग्रज तर नाही, पण आतंकवाद चले जाओ, नक्षलवाद चले जाओ, या देशामध्ये असणारा जातीयवाद चले जाओ, यासाठी या भूमीतून तयार झालेल्या लाकडाच्या खुर्चीवर जेव्हा पंतप्रधान बसतील तेव्हा त्यांच्या मनामध्ये एक या देशाचा गौरव वाढवण्याचा जो संकल्प आहे त्याला एक ऊर्जा प्राप्त होईल असा विश्वास मला या निमित्ताने आहे. आता आम्ही FIDC करतोय, फॉरेस्ट इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, ससमिरा याच्यासोबत आता बांबूपासून कापड यामध्येही आम्ही कामाला सुरुवात केली आहे. मला विश्वास आहे की वन विभागाचे कर्मचारी, अधिकारी, वनमजूर, वनरक्षक सर्व लोक एकत्र येऊन या महाराष्ट्राच्या वन विभागाचा कर्तृत्वाची उंची वाढवेल याबद्दल माझ्या मनात शंका नाही.